पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते नूतन पंचायत समिती सदस्य कोमलताई अवताडे यांचा सत्कार, महिलांच्या सन्मानाला नवी दिशा. सोलापूरचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या शुभहस्ते नूतन कामती पंचायत समिती सदस्य कोमलताई अंकुश अवताडे यांचा जाहीर सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. हा सत्कार म्हणजे केवळ व्यक्तीचा गौरव नसून ग्रामीण भागातील महिलांच्या नेतृत्वाचा व कर्तृत्वाचा सन्मान असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमास जिल्हा परिषद सदस्या विमलताई खताळ, अंकुश भैया अवताडे, अक्षय दादा खताळ, पोखरापूर पंचायत समिती सदस्य संजीव दादा खिलारे, मोहोळ नगरसेवक सुशील भैया क्षीरसागर, लहू अवताडे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महिलांना सन्मान देत महिला सशक्तीकरणाशिवाय विकास शक्य नाही, महिला हातात नेतृत्व दिल्यास गावांचा आणि समाजाचा चेहरा बदलतो असे प्रतिपादन केले. महिलांच्या कामाला गती देण्यासाठी शासन स्तरावरून सर्वतोपरी सहकार्य राहील असे आश्वासनही त्यांनी दिले. हा सत्कार सर्व कार्यकर्ते व नागरिकांनी दाखवलेल्या प्रेमाचा व विश्वासाचा सन्मान असून भविष्यातील विकास कामांसाठी नव्या उमेदीने काम करण्याची प्रेरणा देणारा ठरल्याची भावना कोमलताई अवताडे यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी Suraj Parve, press media news, Solapur.